मुंबई ते शिर्डी असा प्रवास करण्यासाठी, रामनवमीच्या उत्सवाला पोहोचण्यासाठी मुंबई तसेच अनेक ठिकाणावरून अनेक पालख्या ह्या पायी शिर्डीकडे प्रवास करत असतात. मी आता कसारा घाटाच्या पायथ्याशी आहे. एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर बघितलं असेल तर ह्या मुंबई नाशिक हायवेवर अशा प्रकारचे लाखो साई भक्त आपल्याला रस्त्याने पायी चालत येताना बघायला मिळतील. त्यामुळे आपण वाहन चालवताना अतिशय सावध रीतीने चालवा, कारण हे जे साई भक्त आहेत ते साईबाबांना भेटायला शिर्डीकडे मार्गस्थ झालेले आहेत. आपण आता बघू शकतो या व्हिज्युअल्समध्ये की हे सर्व शिस्तबद्धपणे मार्गक्रमण करत आहेत. अशा प्रकारच्या गाड्या त्यांच्याजवळ असतात, रथ असतात. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की पालखी जी आहे ती पालखी आलेली आहे आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ह्या सर्वजण आता शिर्डीकडे मार्गक्रमण करत आहेत. मुंबईमधून ही जी निघालेल्या पालख्या आहेत त्या सगळ्या ह्या हळूहळू करून हे चाललेले आहेत. ही मला श्रद्धा सबुरी पालखी जी आहे ही साई आता निघालेली आहे. इकडे जर बघायला गेलात तर अनेक पालखीचे भक्त जे आहेत ते पालखी खांद्यावर घेऊन जे आहेत ते निघालेले आहेत. आणि ज्या प्रकारे आपण जर बघितलं तर सर्व या पालख्या ज्या आहेत त्या शिर्डीकडे निघालेल्या आहेत. सर्व ह्या पालख्या ज्या आहेत त्या असतात. मुंबईहून निघालेला आहात, कशा प्रकारे प्रवास सुरू आहे?
बाबांच्या आशीर्वादाने व्यवस्थित चालू आहे, कोणताही त्रास नाही आणि कोणतंही संकट नाही आहे.
हां, आपल्याकडनं सेवा घडावी त्यासाठी सर्वजण, आपण जर हे लहान चिमुकल्याला बघितलं, चिमुकला देखील या सर्वांना साई भक्तांना, पदयात्रींना एक सरबत देऊन आपली सेवा करत असतो. सर्व प्रकारे अतिशय शिस्तबद्ध अशी पालखी म्हटली जाते. श्रद्धा सबुरी सेवा मंडळाची ही पालखी आहे. आणि दादा, किती वर्षापासून आपला हा उपक्रम चालू आहे?
आमचे प्रकाश साहेब या पुऱ्या फॅमिलीला घेऊन सरबत वाटप करण्यासाठी गेली 25 ते 30 वर्ष प्रामुख्याने येतात. ते स्वतः खर्च करून हा सरबत बाबा माझ्या साई परिवाराला, माझ्या पदयात्रेंना एकदम थंड व्हावं या दृष्टिकोनातून हे पाणी वाटप, सरबत वाटप वेगवेगळे आता या टायमाला कोकम सरबत घेऊन आले आहेत. म्हणजे मुलांना सरबत वाटप करून मनसोक्त म्हणजे थंडावा, गारवा यावा या दृष्टिकोनातून आहे ना, आज पूर्ण पदयात्री एका शिस्तबद्ध पालखीतून एका लाईनीत पुढे पुढे चाललेली आहे. अशीच आमची प्रथा परंपरा व चालतच राहिलेली आहे.
आपण पाहिलं तर ही जी सर्व सेवा जी आहे ती दिली जाते आहे आणि सेवा दिल्यानंतर आपण जर पाहिलं तर हे सर्व जे पदयात्री ते हळूहळू करून मार्गस्थ होतील, ते शिर्डीच्या दिशेने जाते होतील. हे दादा किती वर्षापासून सेवा देत आहे?
मी आता एक 18 वर्ष झाले कोकण सर्व सेवा करतो मी आणि मुंबई ते शिर्डीपर्यंत टप्प्याटप्प्यावरती पुढे येऊन मी पालखी निघायच्या एक तास अगोदर पुढे येऊन मी कोकम सरबत बनवतो बर्फ वगैरे टाकून, आणि जशी पालखी पदयात्री येतात त्यांना ग्लास देऊन त्यांना सरबत वाटल्या जाते.
आपण जर पाहिलं तर ही संपूर्ण पालखी जी आहे ती आता निघालेली आहे, मार्गस्थ होत आहे. पण जर हायवेच्या दृष्टीने जर आपण विचार केला, हा एक महामार्ग आहे आणि ह्या महामार्गावरून प्रवास करताना आपण बघू शकतो की सूर्योदय आहे, सूर्यास्त होत आहे. हळूहळू जसा हा सूर्यास्त झाल्यानंतर काळोख होईल आणि या काळोखामधून देखील त्यांना संध्याकाळचा प्रवास करायचा असतो, त्यामुळे जास्त वेळ न दवडता हळूहळूपणे आपल्या मार्गस्थ होत आहेत. आपण सूर्य बघितला आणि त्याच्यानंतर ही पालखी बघितली तर हळूहळू हळूहळू असं चाललेले आहेत. हा महामार्ग आहे, या महामार्गावर कोणताही अपघात होऊ नये याची काळजी देखील जी आहे ही पदयात्री घेत असतात. त्याचप्रमाणे वाहन चालकांनी देखील आपली काळजी घेणं गरजेचं आहे. गाड्या हळू चालवणं गरजेचं आहे आणि ह्या गाड्या ज्या चालवल्या जातात त्या अतिशय रूढपणे गाड्या चालवल्या जात आहेत. आपण त्यांना कुठेतरी या गाड्या चालवत आहेत. खूप वर्षापासून आपल्याला बघतोय, किती वर्षापासून चालतात?
मी आता 28 वर्ष आली चालत आहे बाबांच्या पालखीला.
28 वर्षापासून चालत आहेत. पोलीसमध्ये पदयात्री जेव्हा इथून निघतो तेव्हा आपल्याला वाटतं की पायात त्याच्या गोळे येतील, पायात दुखेल, पण तुम्ही तर नाचत असता.
हो, नाही, पायात गोळे येत नाचताना आणि आपण नाचतच जातो शिर्डीपर्यंत.
एक वेगळी ऊर्जा जी प्रत्येकाला मिळत असते, ही वेगळी ऊर्जा जी आहे ती ऊर्जा घेऊन ही जात असतात आणि ऊर्जा घेऊनच बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ऊर्जा एक घेतली जाते आणि ती ऊर्जा घेऊन पुन्हा एकदा वर्षभरासाठी ती ऊर्जा साठवली जाते आणि काम केलं जातं. आपण आता जर पाहायला गेलं तर अशा प्रकारे ही जी पालखी आहे ही मार्गस्थ होत आहेत. अशा अनेक पालख्या ज्या आहेत त्या मुंबईहून निघालेल्या आहेत आणि शिर्डीकडे मार्गस्थ होत आहेत. आता यानंतर कसारा घाट लागेल, त्यानंतर नाशिक लागेल. आता याच्या अगोदरची पालखी आहे, साई सेवक आहे, साई लीला आहे, अनेक पालख्या ज्या आहेत वसई, विरार या ठिकाणाहून देखील निघालेल्या आहेत आणि सगळ्या मार्गस्थ होत आहेत. आणि सर्व जणांची एकच इच्छा आहे की रामनवमीला बाबांचं दर्शन व्हावं आणि त्यासाठी हे सर्व मार्गस्थ होत आहेत. आणि दादा आपल्यासोबत आहे. दादा,
ओम साईराम.
कशा प्रकारचं हे नियोजन आहे, किती संपूर्ण मुंबईमधून कशा प्रकारे पालख्या निघालेल्या आहेत?
मुंबईमधून भरपूर पालख्या निघतात, त्यातल्या मानाच्या 3-4 पालख्या आहेत. साई लीला, साई सेवक, तशी जी आपली एक श्रद्धा सबुरी, पण श्रद्धा सबुरीचा एक वेगळा पॅटर्न आहे. शिस्तबद्ध पालखी आणि प्रमोद बुवा जे आमचे आहेत, म्हणजे कुटुंबाचा एक बाप असतो ना, तसं त्या श्रद्धा सबुरीचा आमचा बाप आहे. प्रत्येकावर एकदम निश्चित माया.
सगळा कार्यक्रम आहे ना तो हा दूरदर्शनला गेले 15-12 वर्षापूर्वी आपण तो केला होता आणि सगळं शिस्तबद्ध पालखी दूरदर्शनवरचा पहिला कार्यक्रम जो सक्त श्रद्धा सबुरीच्या मंडळातर्फे झाला होता.
खरोखर शिस्तबद्ध. आणि आवर्जून सांगावं असं वाटते की आजकाल शिर्डी पदयात्रा म्हणजे लोकांना असं वाटते की साईबाबा आणि भरपूरसे पदयात्री गांजा, चिलीम वगैरे अशाचा सहारा घेऊन भक्ती मार्ग सोडून भलत्याच मार्गावर जाताना बरेचसे दिसतात. खूप दुःख वाटतं या गोष्टीचं. पण श्रद्धा सबुरीमध्ये आवर्जून मी सांगतो की अशी कोणतीही गोष्ट, कोणताही वाईट मार्ग अवलंबला जात नाही. प्रत्येक भक्त, प्रत्येक पदयात्री, तो लहान असो, मोठा असो, म्हातारा असो, तो भक्ती मार्गानेच चालतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या पालखीमध्ये एकाही पदयात्री असा भेटणार नाही की व्यसनाधीन झालेला आहे किंवा पडला आहे.
उलट मी तर म्हणेल की व्यसन असेल ते सोडायला शिर्डीला जावा.
जरूर जरूर, नक्कीच नक्कीच. त्यासाठी मी प्रत्येकाला सांगतो की प्रत्येकाने श्रद्धा स्वरूपाने एकदा तरी चालावा आणि अनुभव घ्यावा. आणि खरोखर श्रद्धा स्वरूपामध्ये बाबा तुम्हाला भेटतील, भेटतील आणि भेटतीलच.
धन्यवाद, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
साईराम.
अशा रीतीनं हे सर्व जे पदयात्री ते आहेत ते आता शिर्डीकडे बाबांच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. काही या पदयात्री जे असतात किंवा ते नाव खराब करण्यासाठी आलेले असतात, त्यांचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. मात्र काही निस्सीम भक्त असतात, ते फक्त आणि फक्त साईबाबांना भेटायला निघालेले असतात. साईबाबांची एकदा डोळाभेट झाली की ती भेट जी आहे ती वर्षभर साठवून ठेवतात आणि पुन्हा एकदा कधी वर्ष येईल त्याची वाट पाहत असतात, कधी रामनवमी येईल, कधी गुढीपाडवा येईल याची वाट पाहत असतात. अशा रीतीनं हे सर्व पदयात्री आता साईबाबांच्या दर्शनाला निघालेले आहेत. मी प्रशांत अंकुशराव, एक्सप्रेस न्यूज, मुंबई.